तर तुम्ही मला नेहमीच विचारत असता की तुझी फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी खूपच छान येते, तर याचबद्दल आपण या ब्लॉगमध्ये बोलणार आहोत. सकाळची सगळे कामे आवरून आम्ही निघालो होतो शूटसाठी. सिया खूपच एक्साइटेड होती शूटसाठी आणि बघा, सिया पोचेपर्यंत छान एन्जॉय पण करत होती. तर ते दुसरे तिसरे काय नसून आपल्या पाषाणमधील अचल फोटोग्राफी आम्ही इथे पोहोचलो. तिथे पोहोचताच सरांनी आमचे welcome केले. आमचेच नाही तर सर कोणत्याही कस्टमरचे आणि बेबीचे छान प्रकारे welcome करतात. तिथे पोहोचताच सियाला थोडंसं खाऊ घातलं आणि सियाचे मेकअपची तयारी पण चालू होती आणि त्यांच्या स्टाफ मेंबरची एक मुलगी त्यांनी सियाला रेडी करण्यासाठी दिली होती आणि हा सुंदर असा ड्रेस पण त्यांच्याकडूनच होता. तर आता तुम्हाला कळालेच असेल की शूट कोणाचं होतं. तर हे आपल्या सियाचं प्री बर्थडे शूट होतं. तर यांच्याकडे बर्थडेचे खूप सारे सेट्स आणि खूप सारे थीम्स अवेलेबल आहेत. तसेच दर महिन्याला स्पेशल ऑफर्सही असतात. यांच्या फोटोग्राफीला आणि व्हिडिओग्राफीला खरंच चॅलेंजच नाहीये. म्हणूनच आम्ही कुठलंही शूट असो, आमचं फेस्टिवल शूट असो किंवा सियाचं शूट असो, फर्स्ट प्रेफरन्स आम्ही अचल फोटोग्राफीला देतो, कारण की यांचं काम आणि यांची एडिटिंग पण खूपच उत्तम असते. आता हे तुम्हाला येणाऱ्या सियाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर तुम्हालाही असं प्रीमियम फोटोशूट करायचं असेल तर तुम्ही पण अचल फोटोग्राफीला व्हिजिट करा आणि झटपट फटाफट आपला स्लॉट बुक करा. अधिक माहितीसाठी यांच्या पेजला व्हिजिट करा आणि ही रील आपल्या त्या मित्रांसोबत शेअर करा ज्यांना फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट आहे. तसेच नवनवीन माहितीसाठी आपल्या पण पेजला फॉलो करा. बाय.